नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. अखेर पोलीस भरतीचा Form भरण्याची मुदत संपलेली आहे. सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा आणि जवळपास साडेसतरा लाखाच्या आसपास Form हे पोलीस भरतीचे आलेले आहेत. आता ही सगळी प्रक्रिया जरी झालेली असली तरी सुद्धा अजूनही दोन तीन मुद्दे असे आहेत की जे वारंवार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. मग त्याचं नेमकं होणार काय? कारण मला आणि आमच्या अकॅडमीला सातत्यानं मेसेज आणि फोन आहेत, तर त्यावरती मी पुढचे दोन पाच मिनिटं फक्त माझं स्पष्टीकरण, माझं वैयक्तिक मत या ठिकाणी मांडणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे SEBC सर्टिफिकेटचं काय करायचं? कारण शासनाने मराठा समाजाला आरक्षण दिलं, पण ते आरक्षण मिळवण्यासाठी जे सर्टिफिकेट लागतं SEBC सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट मुलांना मिळत नाहीये. हे सर्टिफिकेटची मागणी करण्यात आणि हे सर्टिफिकेट मिळण्यात ह्या वेगळ्या गोष्टीत विलंब होतोय. मग नेमकं मुलांनी या आरक्षणाचा फायदा घ्यायचा कसा? आता तर Form भरायची मुदत पण संपली. बरं, मुलांनी मागणी केली होती की थोडी मुदत वाढवून द्या, सरकारने पंधरा एप्रिल पर्यंत मुदत देखील वाढवली होती, पण आता या ठिकाणी अजूनही SEBC बाबत अडचण आहे, सर्टिफिकेट मिळत नाहीये. अजूनही शासनाच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन कसं करावं हे जिल्हास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्या लक्षात येत नाहीये. त्यामुळे पोलीस भरतीचा Form भरण्यात मराठा समाजाच्या मुलांना बहुतांश अडचणी निर्माण झालेल्या आहेत. काही मुलांनी Form सुद्धा भरलेला नाही आणि असे मुलं आता मागणी करतायत की आम्हाला Form भरण्यासाठी आणखी काही दिवस मुदत वाढवून मिळावी. आता ही मुदत वाढवून मिळणार की नाही हा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, मुख्यमंत्र्यांकडे अनेक लोकांनी मागण्या केलेल्या आहेत, आपापल्या आमदारांकडे संबंधित जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी मागण्या केलेल्या आहेत, अगदी पोलीस महासंचालकांना पत्र देखील पाठवलेले आहेत आणि वृत्तपत्रामध्ये सुद्धा या बातम्या प्रकाशित होत आहे. बघा, या ठिकाणी ही बातमी आहे, पोलीस भरती अर्जासाठी मुदत वाढ द्या. पोलीस भरतीसाठी ऑनलाईन माध्यमातून अर्ज करण्यासाठी SEBC प्रवर्गातील असंख्य उमेदवारांना प्रमाणपत्र आणि कागदपत्रे काढण्यासाठी विलंब होत आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी पुढील आणखी काही दिवस मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली जात आहे. ठीक आहे, मग आता ही बातमी आपण वाचली, अजून अजून काही दिवस मुदतवाढ द्यावी अशी मागणी केली जाते. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे झालं SEBCचं. तर दुसरा मुद्दा जो आहे सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे वयोमर्यादा वाढ, याचं काय करायचं? आता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला शासन निर्णय जो होता वयोमर्यादा किंवा वयवाढीचा तो रद्द झाला, याची मुदत संपली. आता खऱ्या अर्थानं ही जी एवढी मोठी पोलीस भरती आता होते, ही पोलीस भरती करण्याची मागणी विद्यार्थी का करत होते, का विद्यार्थ्यांनी आक्रमकपणे ही मागणी केली होती, त्याच्या मागचं कारण हे होतं, जो शासन निर्णय होता वयवाढीचा, जो कोरोनामुळे दोन वर्ष वयामध्ये जी सूट देण्यात आली होती, तिच्या सूटची मुदत जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच होती. जर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत जाहिरात निघाली असती तर मुलांना दोन वर्ष वयामध्ये सूट मिळाली असती. पण ह्या सगळ्या मुलांनी मागणी केली आणि जाहिरात ही नंतर आली, दोन महिने उशिरा आली. त्यामुळे झालं काय, त्यामुळे हा जी आर रद्द झाल्यामुळे वयोमर्यादा वाढण्याचा जो लाभ आहे किंवा जो फायदा आहे तो विद्यार्थ्यांना मिळालाच नाही. पोलीस भरती तर आली, पण ज्यांनी खऱ्या अर्थानं मागणी केली होती, हा मुद्दा लावून धरला होता, त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालाच नाही. बरं, उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब विधानसभेत म्हटले होते, जर वयोमर्यादा वाढण्यासाठी ही मागणी होत असेल आणि त्याचा जर हजारो विद्यार्थ्यांना फायदा होणार असेल तर निश्चितपणे एकतीस डिसेंबरच्या आत आम्ही जाहिरात काढण्याचा प्रयत्न करू, भले आम्ही भरती प्रक्रिया लेट सुरुवात करू. पण तसंही झालं नाही. विद्यार्थ्यांचा हा मुद्दा सहानुभूतीपूर्वक विचार करून मुदतवाढ मिळणं अपेक्षित असताना त्या बाबतीतही आता मुदतवाढ मिळालेली नाही. मग आता हे जे विद्यार्थी आहेत ते गेली चार चार पाच पाच वर्ष तयारी करतायत, काही विद्यार्थी सात सात आठ आठ वर्ष विद्या तयारी करतायत, तर त्यांना याचा फटका बसू नये अशी आमच्या अकॅडमीची देखील मागणी आहे. त्यामुळे वयोमर्यादा वाढण्याबाबतचा एक सूचना सरकारने काढावी, त्याबाबत अनेक निवेदनं सुद्धा दिलेली आहेत, आमच्या अकॅडमीने निवेदन दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं अनेक लोक कोर्टात सुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे याच्या बाबतीत माझं वैयक्तिक मत आहे की निश्चितपणे Form भरण्याची तारीख अजून थोडी वाढवून देण्यात यावी आणि वयोमर्यादा वाढीचा मुद्दा आहे तो सुद्धा अत्यंत सकारात्मकतेने घेऊन या मुलांना दोन वर्ष वयामध्ये सूट शंभर टक्के मिळाली पाहिजे. ठीक आहे. बरं, त्या अर्थाने जर बोलायचं झालं तर मी असं म्हणत नाहीये की सरकार देतच नाहीये, सरकार दरबारी सुद्धा काही सकारात्मक विचार सुरू आहेत असं अनेक महत्वाच्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपण गाफील न राहता आपला अभ्यास चालू ठेवा. जी मागणी आपल्याला आपल्या स्तरावरती करता येते ती आपण करत राहा, पण आपण अभ्यास आणि ग्राउंडची तयारी देखील करत राहा, कारण कदाचित सरकार ह्या सगळ्या मुलांच्या मागणीचा विचार करून, इलेक्शनचा विचार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, कदाचित सरकार Form भरायला मुदतवाढ देऊ शकते अशी मला शक्यता वाटते आणि कदाचित वयोमर्यादेला पण एक संधी मिळेल असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यासाठी जे काही अजून प्रयत्न करावे लागतील ते आपण सगळे करतोच आहोत. ठीक आहे. आता यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा होता तो म्हणजे ज्यांनी डबल Form भरलाय त्यांचं कसं होणार. आता एक लक्षात घ्या, इथून मागे आपण डबल Form भरत होतो ते चालून जात होतं. आता मात्र स्पष्टपणे जाहिरातीमध्येच मेन्शन केलेलं होतं की डबल Form आता तुम्हाला भरायचे नाहीयेत. आता आधार कार्डचा नंबर लिंक केला जातोय आणि त्याप्रमाणे एकच Form आपल्याला भरता येतोय. हा, चालक, jail police, S R P F, police शिपाई ह्या संवर्गाचे एक एक Form आपण भरू शकतो, याच्यात काही अडचण नाही. पण एकाच संवर्गासाठी आपण अनेक Form नाही भरू शकत. तरी काही विद्यार्थ्यांनी आधार कार्डचे नंबर उलटे पालटे करून Form भरलेला आहे. अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत नेमकं काय होईल हे मला आज माहिती नाही, पण त्यांनी स्ट्रिक्टली ही गोष्ट फॉलो करतायत की डबल Form भरायला नको. ठीक आहे. त्यामुळे डबल Form बाबत नेमकं काय ते भूमिका घेतात किंवा काय निर्णय येईल तो येणाऱ्या काळात आपल्याला कळेल. आज त्याच्यावरती मी कुठलंही मत मांडणार नाही, पण अभ्यास चालू राहू द्या, कारण वेळोवेळी सांगितलेलं होतं की डबल Form शक्यतो भरू नका, पण तरी काही विद्यार्थ्यांनी भरलेला आहे. पण ठीक आहे, मी असा दावा नाही करत की त्यांना भरती प्रक्रियेतनं बादच करतील असं.
पण त्यांचा आता कुठला फॉर्म ग्राह्य धरतील किंवा काय याच्या बाबतीत मला आज काही बोलायचं नाहीये. येणाऱ्या काळामध्ये काही स्पष्टीकरण जर आलं तर आपण त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ घेऊ, त्याच्यावरती बोलू. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे तीन मुद्दे होते. या तीन मुद्द्यांवरती मला माझं वैयक्तिक मत आपल्यासोबत मांडायचं होतं, ते मी मांडलं. विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी भरती आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता शेवटचा मुद्दा तो म्हणजे ग्राउंड आपलं खरंच मे मध्ये होणार का? आता परवाच्या पेपरला बातमी आली होती की वीस मेला इलेक्शन संपल्यानंतर लगेचच ग्राउंडला सुरुवात होईल. पण एक सारासार जर विचार केला किंवा पोलीस भरती क्षेत्रामध्ये काम करणारे जे अनेक वर्षापासूनचे लोक आहेत त्यांच्याशी डिस्कशन केलं तर अशी एक गोष्ट लक्षात येते की वीस तारखेला इलेक्शन संपल्यानंतर चार जूनला लोकसभेचा निकाल आहे. मग हा निकाल लावण्यासाठी, हा निकाल जेव्हा लागतो तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला असतो. त्यावेळेस पूर्ण पोलीस फौजफाटा कामाला लागलेला असतो. मग अशा वेळेस पोलीस भरतीला थोडीशी अडचण येऊ शकते. त्यामुळे ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर कदाचित चार जून नंतर म्हणजे नियर अबाउट एक दहा जूनच्या आसपास ग्राउंड चालू होईल असं काही जणांचं म्हणणं आहे. काही जण म्हणतात की अजून थोडं लेट होईल. पण मित्रांनो काही असो, आपण एक अल्टिमेटम पकडूया की किंवा आपण एक वीस मे तारीख पकडूया, त्याच्यानंतर पाच सात दिवसात कधी कधी पण ग्राउंड झालं तरी आपली तयारी असली पाहिजे असं आपण सराव करूया. मलाही वाटतंय की दहा जूनच्या अगोदर तर ग्राउंड होणं शक्यच नाहीये, पण तरी देखील आपण गाफील न राहता तयारी करत राहा. ग्राउंड कधीही झालं तरी आपल्याला आपली तयारी ही परिपूर्ण असली पाहिजे. अजूनही तुमच्या हातामध्ये साधारणतः दीड महिना तुम्हाला अजून ग्राउंडला मिळेल असं मला तरी वाटतंय. त्यामुळे जोरदार तयारी करत राहा. ग्राउंड झाल्यानंतर एक साधारणतः जुलै किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची लेखी परीक्षा होईल आणि ही सगळी प्रक्रिया ऑक्टोबरच्या आत पूर्ण करून तुम्हाला ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला ट्रेनिंगला सुद्धा पाठवायचं आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी ignite academy च्या माध्यमातून आपली एक बॅच सुद्धा सुरू आहे. या बॅचमध्ये पोलीस भरतीची परिपूर्ण असं सगळा सिलेबस कव्हर आपण करत आहोत. त्याच पद्धतीनं ग्राउंडची तयारी कशी करावी याची सुद्धा माहिती आपण वेळोवेळी आपल्या या ignite academy च्या युट्यूबच्या माध्यमातून देत आहोत. त्याच पद्धतीनं कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास कसा होईल, ट्रिकच्या माध्यमातून कसा अभ्यास होईल याचा विचार करून इग्नाइट पब्लिकेशनची ही दोन पुस्तकं आहेत ज्याचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. एक आहे ignite academy चा आपला पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा, एक आहे वन लाइनरचं पुस्तक. ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला आता पन्नास टक्के ऑफमध्ये मिळत आहे. तेव्हा आजच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. त्याच पद्धतीने पोलीस भरतीची बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चे ऍप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच जॉईन करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीच्या नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी ignite academy चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.